नमस्कार. काही दिवसांपासून राज्यात पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच आज संपूर्ण विदर्भात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच मुंबईसह ठाणे, पालघर या जिल्ह्यांना देखील पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. जूनच्या या शेवटच्या संपूर्ण आठवड्यात म्हणजेच 30 जूनपर्यंत महाराष्ट्राच्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.